नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये मातीपासून बनवले जाणाऱ्या मडक्यांच्या व्यवसायाला भेट देण्यासाठी. आज आपण बघणार आहोत मातीद्वारे बनवले जाणारे madke हे कसे बनवले जातात. तर चला बघूया आपण कसे बनवले जातात ते. सगळ्यात अगोदर मातीचा गोळा बनवून या फिरत्या चाकावरती ठेवावं लागते. नंतर त्याला मातीचा शेप देऊन त्याला हाताने स्थिर चाकावरती ठेवून त्याला बनवावं लागते. चला बघूया आपण कसं बनवतात. हे बघा, हा भैया बनवतोय. बघूया आपण कसं बनवतायत. बघा किती सोप्या पद्धतीने त्यांनी बनवलेलं आहे. अजून एकदा बघूया आपण. चाक एकदम स्पीडमध्ये फिरवला पाहिजे आणि स्थिर फिरला पाहिजे बरोबर. थोडं पण वाकडं तिकडं फिरलं तर तो बरोबर बनत नाही मडकं. हे पहा, एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम छान प्रकारे बनवण्यात आलेले आहे. नंतर त्याला दोऱ्याने कापून त्याला साईडला ठेवून द्यायचे. अजून एक बनवत आहे ते आपण बघूया. असेच प्रकारे बनवून ते 2 दिवस वाळवून ठेवावं लागतात. नंतर त्याला दुसरी प्रोसेस करावं लागते. हे बघा, दोऱ्याने कापून साईडला ठेवलेलं आहे. नंतर ही आहे ती भट्टी ज्याच्यामध्ये त्याला भाजावं लागतं. नंतर भाजल्यानंतर ते असे बनतात असे. नंतर ते कडक होतात. हे आहेत बनवून ठेवलेले आहेत. हे पण इथं बनवून तयार झालेले आहे. हे.